नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की सर्वांना काहीतरी चटपटीत खमंग कुरकुरीत असं हवं असतं आणि त्यातल्या त्यात जर बाहेर पाऊस असेल तर 10 मिनिटात आपल्याला काहीतरी बनवायचं असेल तर असा हा क्रिस्पी वडा तुम्ही नक्की बनवू शकता. यासाठी आपल्याला दही, सोडा, इनो यातल्या कोणत्याही साहित्याची गरज पडणार नाही, तरीही अगदी हा कुरकुरीत असा होतो. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते एक बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायचे. साल काढून घेतल्यानंतर हा बटाटा मी खिसणीवर खिसून घेत आहे. खिसताना मात्र आपल्याला हा बारीकच खिसणीवर खिसून घ्यायचा आहे, म्हणजे याचा खीस एकदम बारीक झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपला बटाटा खिसून तयार झालेला आहे. बटाट्याचा खीस तयार झाल्यानंतर मी ते एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. बटाट्याचा खीस यामध्ये आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पुढची तयारी होईपर्यंत हा खीस काळा पडणार नाही. जर तुम्ही असंच ठेवला तर हा खीस काळा पडू शकतो, त्यामुळे पाण्यात टाकून हा बटाट्याचा खीस ठेवलेला आहे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. जास्त तेल टाकायचं नाही, 2 चमचे तेल पुरेसं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात आपण पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. मोहरी आणि जिरे तळल्यानंतर यात आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. मिरची तेलावर परतून घ्यायचे. ती तळल्यानंतर यात आपण पाणी टाकून घेऊया. मी इथे 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 वाटी रवा वापरणार आहे, त्यासाठी 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यात आपण पाव चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर जो आपण बटाट्याचा खीस खिसून घेतलेला होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, हाताने पिळून घ्यायचा आहे आणि मगच यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हा बटाट्याचा खीस टाकल्यानंतर यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हा खीस 5 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचा आहे. 5 मिनटानंतरच यात आपण हा बारीक रवा टाकून घेतलेला आहे. मी इथे हा रवा कच्चाच घेतलेला आहे. रवा आपल्याला भाजून घ्यायचा नाही, कच्चाच रवा वापरायचा आहे. आता रवा थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे आणि गुठळा न होऊ देता व्यवस्थित असं बटाट्याच्या खिसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर जसं जसं आपण हा रवा शिजवत जाऊ तसा तसा तो घट्ट होत जाईल. आता व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यानंतर रवा आपला थोडासा घट्ट पण झालेला आहे, तरी पण आपण गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला एक 3-4 मिनटं हा रवा आणखी शिजून घ्यायचा आहे, म्हणजे हे मिश्रण शिजून घ्यायचे, जेणेकरून ते आणखी थोडंसं घट्ट होईल आणि रवा आणि बटाट्याचा खीस एकदम छान असा शिजला जाईल.
एक 3-4 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर परत आपण एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि आपलं हे बटाट्याचं आणि रव्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी ते एका प्लेटमध्ये हा बटाट्याचा खीस आणि रव्याचं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक 5-7 मिनटं आपण याला थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या मिश्रणातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, हाताने गोल करून घ्यायचा आहे. हाताने गोल करून घेतल्यानंतर आपण त्याला थोडासा दाबून घ्यायचं आहे आणि त्याला आपण छिद्र पाडून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हा आपला वडा तयार झालेला आहे. मी ते बाकीचे पण सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात आपण हा वडा टाकून घेतलेला आहे. गॅस आपल्याला तळतानासुद्धा एकदम फुलच ठेवायचं आहे. जर कमी केला किंवा मीडियम केला तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत आणि वडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला पलटून घ्यायचं नाही. एक 2-3 मिनिटांनी आपण हा वडा पलटून घेतलेला आहे आणि आलटून पालटून दोन्ही साईडने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे कुरकुरीत दिसत आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण इथे बाकीचे वडे पण तेलामध्ये टाकून घ्यायचेत आणि ते पण वडे आपल्याला तळून घ्यायचेत. मी ते वडे तळून घेतल्यानंतर काढून घेतलेले आहेत. एकदम मस्त आपले हे वडे तयार झालेले आहेत. आता वडे काढून घेतल्यानंतर याला आपण हिरव्या चटणीसोबत खाण्यासाठी घेतलेलं आहे किंवा हे तुम्ही नुसते असेही जरी खाल्ले किंवा तुम्हाला कोणत्या आणखी चटणीसोबत आवडत असेल त्याच्यासोबत खाल्ले तरी खूप मस्त होतात, अगदी क्रिस्पी होतात. यातला एक मी तुम्हाला कट पण करून दाखवते. पाहू शकता आतून पण एकदम मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. मग काय, तुम्ही पण या पावसाळ्यात एकदा हे वडे नक्की बनवून पहा आणि आजची वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.